हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनल learn and Growमध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे वेगवेगळे टॉपिक पाहत आहोत. आज पाहणार आहोत आपण विरामचिन्हे हा घटक. तर बघा, विरामचिन्हे म्हणजेच काय, तर इंग्लिशमध्ये आपण त्याला punctuation marks असे म्हणतो. मग विरामचिन्हे म्हणजे काय किंवा ते कधी वापरतात आणि कोणती कोणती विरामचिन्हे मराठीमध्ये आहेत हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या विषयावर अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न विचारले जातात. तर पाहू चला, विरामचिन्हे म्हणजे काय. जर तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आता पहा बघा, बोलताना किंवा लिहिताना आपण थोडे थांबतो, या थांबण्यालाच काय म्हणतात, विराम असे म्हणतात. तुम्हाला माहीत आहे, आपण एखादं काम करताना किंवा काही करताना जो विश्रांती घेतो किंवा काही लिहिताना बोलताना थांबतो त्यालाच काय म्हणतो आपण, तर विराम असे म्हणतो. मग हा विराम ज्या चिन्हाने दर्शवतात त्यालाच काय म्हणतात, तर विरामचिन्हे असे म्हणतात. बघा, बोलताना आपण थांबतो त्यावेळेस आपल्याला कळतं, परंतु एखाद्या वेळेस लिहिलेलं असतं त्यावेळेस लिहिताना आपण कुठं थांबायचं किंवा कोणत्या शब्दावर जोर द्यायचा हे आपल्याला काही विरामचिन्हांच्या द्वारेच समजतं. सलग जर लिहिलं तर आपल्याला त्यातून काहीही समजणार नाही, म्हणून या विरामचिन्हांचा वापर लिहिताना आपण करतो. तर मग असे कोणते कोणते विरामचिन्हे आहेत, तर दोन प्रकारची विरामचिन्हे ही मराठीत आहेत. तर पहा, विरामचिन्हे ही किती, दोन प्रकारची आहेत. तर कोणती कोणती, एक विराम दर्शवणारी आणि दोन अर्थबोध करणारी. विराम दर्शवणारी म्हणजे कोणती, तर पूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम आणि अपूर्णविराम ही काय आहेत, तर विराम दर्शवणारी आहेत. आणि दुसरं काय, अर्थबोध करणारी म्हणजे प्रश्नचिन्ह आणि उद्गार चिन्ह हे दोन आहेत, ती काय आहेत, तर अर्थबोध करणारी आहेत. म्हणजे याच्यावरून आपल्याला वाक्याचा शब्दाचा अर्थ कळतो, म्हणून आपण त्यांना अर्थबोध करणारी विरामचिन्हे असे म्हणतो. बघा, विरामचिन्हांनाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात, तर punctuation marks म्हणतात. तर मग आता ही जी मराठीतील विरामचिन्हे आहेत तर ती कोणत्या भाषेतून घेतली, तर ही मराठीतील विरामचिन्हे ही इंग्रजी भाषेतून घेतलेले आहेत. लक्ष द्या मित्रांनो, कारण ह्यावर काही प्रश्न विचारलेले गेले आहेत. बघा, आता आपण पाहू त्यातील पहिलं विरामचिन्ह. पहिलं विरामचिन्ह कोणतं आहे, तर पहिलं विरामचिन्ह आहे पूर्णविराम. आता बघा, पूर्णविराम तर सर्वांना माहीतच आहे आणि तो कसा असतो, तर बघा, पूर्णविराम म्हणजेच इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला, तर फुल स्टॉप असे म्हणतात. आणि फुल स्टॉप हा एक छोटा बिंदू किंवा एक छोटा टिंब देऊन वाक्याच्या शेवटी देऊन दर्शवल्या जातात.
कशासाठी वापरतात पूर्णविराम? तर पहा, वाक्य किंवा विधान पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी काय करतात तर पूर्णविराम वापरतात. म्हणजे लिहिताना आपलं एखादं वाक्य पूर्ण झाले त्यावेळेस हा पूर्णविराम वापरतो. उदाहरणार्थ बघा, तिला दुसरा डब्बा सापडला. आता बघा, इथं वाक्य पूर्ण झालेलं आहे आणि या वाक्य पूर्ण झाल्यावर आपण काय केलेलं आहे, इथं पूर्णविराम वापरलेला आहे. तसेच दुसरा कशासाठी उपयोग होतो? शब्दांचे संक्षिप्त रूप दाखवण्यासाठी. म्हणजे बघा, आता ज्यावेळेस आपण नाव लिहितो त्यावेळेस काय करतो आपण, नावाचं पहिलं आद्याक्षर लिहितो आणि काय करतो, फुल स्टॉप देतो, म्हणजेच पूर्णविराम देतो. आता बघा, ना सी फडके म्हणजे ना सी हे काय झाले, ह्या नावाचे आद्याक्षर आहेत, म्हणून आपण ना आणि सीच्या नंतर काय करतो तर पूर्णविराम देतो. म्हणजे त्यांचं पूर्ण नाव काय येणार, नारायण सीताराम फडके, म्हणजे इथं आपण पूर्णविराम देतो. तसेच पुढे बघा दुसरं काय, स न वी वी. आता बघा, इथं स नंतर पूर्णविराम दिला आहे, न नंतर पूर्णविराम दिला आहे, व वी आणि वीच्या नंतर पूर्णविराम दिलेला आहे. म्हणजे हे संक्षिप्त रूप आहे कशाचं, सप्रेम नमस्कार विनंती विशेष, या सर्वांचं काय आहे हे संक्षिप्त रूप आहे. मग हे संक्षिप्त रूप दाखवण्यासाठी आपण काय करतो तर पूर्णविराम देतो. तसेच ची सौका इथं पण आपण काय केलेलं आहे, पूर्णविराम दिलेला आहे. समजलं मित्रांनो, आपण पूर्णविराम कुठे कुठे वापरतो. दुसरे विरामचिन्ह आहे बघा अर्धविराम. अर्धविराम म्हणजेच काय, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात, सेमी कॉलन. तो कशा पद्धतीने दर्शवतात तर वर टिंब आणि खाली स्वल्पविराम, म्हणजेच वर फुल स्टॉप आणि खाली स्वल्पविराम, अशा प्रकारे हा अर्धविराम दिला जातो. मग अर्धविराम कधी वापरतात तर बघा, दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा काय असतो तर अर्धविराम वापरतात. आता बघा उदाहरणार्थ काय, तो खूप हुशार आहे पण आगाऊ बोलतो. तर पण हे काय आहे, उभयान्वयी अव्यय आहे. मग ज्या वेळेस दोन वाक्य म्हणजे तो खूप हुशार आहे आणि आगाऊ बोलतो, ही दोन वाक्य आहेत, ही दोन वाक्य ज्यावेळेस उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात तेव्हा काय असतात तर अर्धविराम वापरतात. उदाहरणार्थ बघा अजून एकदा, मी अभ्यास करतो अर्धविराम पण लक्षात राहत नाही. इथं पण दोन वाक्य आहेत आणि ती पण या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली आहेत तेव्हा काय जातो तर अर्धविराम वापरतात. पुढचा आहे बघा तिसरा प्रकार आहे स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजेच याला काय म्हणतात इंग्रजीमध्ये, कॉमा असे म्हणतात. मग बघा स्वल्पविराम कसा, तर हा असा स्वल्पविराम असतो. मग स्वल्पविरामचा वापर कुठे कुठे करतात? तर संबोधन दर्शवण्यासाठी, म्हणजे संबोधन दर्शवण्यासाठी म्हणजे हाक मारण्यासाठी. एखाद्या व्यक्तीला आपण हाक मारतो, त्याच्यानंतर काय करतात तर स्वल्पविराम देतात. उदाहरणार्थ बघा, राणी दरवाजा लाव, म्हणजे राणीला संबोधून आपण बोललेलं आहे किंवा राणीला उद्देशून बोललेलं आहे, राणीला सांगितले राणी दरवाजा लाव, त्यावेळेस संबोधन केलेलं, हाक मारलेले, म्हणून आपण काय केलं आहे, राणीनंतर काय केलेलं आहे तर स्वल्पविराम दिलेला आहे. उदाहरणार्थ मुलांनो इकडे लक्ष द्या, मग आपण मुलांना संबोधून बोललेलं आहे म्हणून मुलांनोच्या नंतरनं काय काय येणार, स्वल्पविराम येणार. तसेच दुसरं कोणत्या ठिकाणी स्वल्पविराम वापरतात बघा, एकाच जातीचे अनेक शब्द एकत्रित आल्यास, म्हणजेच बघा एकच जातीचे म्हणजे सगळी फुलं तर फुलं आल्यावर, सगळे पक्षी पक्षी, प्राणी प्राणी, फळे, अशा जर एकाच जातीतील सर्व शब्द जर एकत्रित येत असतील तर त्यावेळेस काय वापरतात तर स्वल्पविराम वापरतात. आता उदाहरणार्थ बघा, मी बाजारातून मेथी, बटाटे, पालक व टोमॅटो इत्यादी भाज्या आणल्या. म्हणजे बघा आता इथं काय एकाच जातीतील म्हणजे ह्या सगळ्या भाज्या आहेत त्या बाजारातून आणलेल्या आहेत. मग त्यावेळेस मेथी स्वल्पविराम, बटाटे स्वल्पविराम, पालक आणि शेवटचा जो असतो त्याच्यानंतर व किंवा सॉरी व आणि आणि हे उभयान्वयी येतात. मग अशा वेळेस स्वल्पविराम वापरलेला जातो एकाच जात. उदाहरणार्थ बघा आपण काय सांगू शकतो, मी, ताई, दादा, आई, बाबा, आजी व आजोबा फिरायला गडावर गेलो. याच्यामध्ये मी नंतर स्वल्पविराम, आई नंतर स्वल्पविराम, दादा नंतर स्वल्पविराम, आई नंतर स्वल्पविराम, बाबा नंतर स्वल्पविराम, आजी व आजोबा फिरायला गडावर गेलो. म्हणजे हे काय आहेत, म्हणजेच हे काय झालं तर घरातील सर्व व्यक्ती म्हणजेच एकाच जातीतील सर्व शब्द आहेत, म्हणून तिथं काय केलेलं आहे आपण स्वल्पविराम वापरलेला आहे. तर विरामचिन्हातील चौथं विरामचिन्ह आहे बघा अपूर्ण विराम. अपूर्ण विराम कसा लिहितात आणि अपूर्ण विराम म्हणजे काय तर बघा अपूर्ण विराम म्हणजेच इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला कॉलन, आणि अपूर्ण विराम दोन टिंबांनी किंवा दोन टिपक्यांनी दाखवतात. आता कुठे वापरतात अपूर्ण विराम तर बघा वाक्याच्या शेवटी एखाद्या बाबीचा तपशील द्यावयाचा असल्यास किंवा खुलासा किंवा क्रम दाखवण्यासाठी काय करतात तर अपूर्ण विराम वापरतात. उदाहरणार्थ बघा 10पेक्षा लहान समसंख्या आता इथं आपल्याला काय करायला, ह्या समसंख्यांचा खुलासा करायचा आहे पुढील प्रमाणे आहेत म्हणून. मग त्यावेळेस काय, 2 स्वल्पविराम 4 स्वल्पविराम 6 आणि 8. मग ज्यावेळेस पुढील प्रमाणे असं म्हटलं जातं त्यावेळेस काय जातो तर हा अपूर्ण विराम दिला जातो. तसेच अपूर्ण विरामाला काय म्हणतात तर उपपूर्ण विराम असे सुद्धा म्हणतात. म्हणजे इथं वाक्य संपलंय का नाही, तर इथं वाक्य अर्ध झालेलं आहे आणि पुढे सुद्धा अर्ध आहे, म्हणून उपपूर्ण विराम असे सुद्धा म्हणतात. आता बघा, एखाद्या गोष्टीचा खुलासा करायचा. आता बघा, गुरुजी तुझे नाव काय. आता इथं काय, गुरुजी गुरुजी म्हटलेत म्हणून इथं काय झालेलं आहे, आपण 2 टिंब दिलेले आहेत, म्हणजेच अपूर्ण विराम दिलेला आहे. जिथं म्हणाले असं आपण लिहित नाही तर काय केलं जातं तर तिथं अपूर्ण विराम दिला जातो. गुरुजी अपूर्ण विराम तुझे नाव काय, म्हणजे याचा अर्थ काय होतो, गुरुजी म्हणाले की तुझे नाव काय, त्यावेळेस आपण काय करतो तर अपूर्ण विराम देतो. आता पुढील विरामचिन्ह आहे प्रश्नचिन्ह. आता बघा, प्रश्नचिन्ह म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तर क्वेश्चन मार्क, आणि तो असा दर्शवतात. तर बघा, प्रश्नार्थक चिन्ह किंवा प्रश्नचिन्ह कधी देतात तर प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी, म्हणजे जिथं प्रश्न विचारलेला असतो तिथं काय जातं तर प्रश्नचिन्ह देतात. उदाहरणार्थ बघा, तो कोठे राहतो हा प्रश्न विचारायचा आहे, म्हणून हा प्रश्न विचारल्यानंतर काय घेतात तर प्रश्नचिन्ह देतात. आता पुढचं विरामचिन्ह आहे सहावं, उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह म्हणजेच एक्सक्लेमेशन मार्क कसा देतात तर एक उभी रेष आणि त्याच्या खाली टिंब, हे अशा प्रकारे उद्गारवाचक चिन्ह देतात. कुठे कुठे वापरतात उद्गारवाचक चिन्ह तर बघा, जेव्हा तीव्र किंवा उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या किंवा वाक्याच्या शेवटी काय करतात तर उद्गार चिन्ह वापरतात. आता लक्षात ठेवायचं मित्रांनो, उद्गारवाचक चिन्ह कधी वापरतात, तीव्र किंवा उत्कट भावना असेल तर त्यावेळेस काय करतात तर उद्गारवाचक चिन्ह वापरतात. आपण आता उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. उदाहरणार्थ बघा, अरे रे तो खाली पडला. आता अरे रे नंतर काय केलेलं आहे आपण, काय केलेलं आहे इथं उद्गारवाचक चिन्ह दिले आणि वाक्याच्या शेवटी पूर्णविराम. म्हणजे अरे रे ही काय आहे आपली तीव्र भावना आहे आणि तो खाली पडला ही काय नाही, कमी कमी तीव्रता या भावनेची. आणि पुढे बघा दुसरं, बापरे केवढा मोठा साप. म्हणजे आता बघा ह्या दोन्हीमध्ये बापरे आणि केवढा मोठा साप याच्या दोन्हीमध्ये पण काय आहे, भावनांची तीव्रता दिसून येते आपल्याला. म्हणून आपण बापरे नंतर सुद्धा आणि वाक्याच्या शेवटी सुद्धा काय केलेलं आहे इथं उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. म्हणजेच उद्गारवाचक चिन्ह हे भावनादर्शक किंवा भावनावाचक आहे, भावनावाचक चिन्ह आहे. आणि तीव्र भावना असल्यास काय करतात तर उद्गारवाचक चिन्ह वापरतात आणि भावनेची तीव्रता कमी असेल तर तिथं काय करतात तर स्वल्पविराम देतात. म्हणजे आता इथं भावना तीव्र आहेत म्हणून आपण इथं उद्गारवाचक चिन्ह दिलं. इथंच जर भावनेची तीव्रता कमी असेल तर इथं काय देतो आपण? स्वल्पविराम देतो. समजलं मित्रांनो? आता पुढचं बघा, पुढचं विरामचिन्ह आहे सातवा, अवतरण चिन्ह. आता अवतरण चिन्ह म्हणजे काय तर इन्व्हर्टेड कॉमा. तर इन्व्हर्टेड कॉमामध्ये दोन असतात, एक दुहेरी अवतरण चिन्ह आणि दुसरं आहे हे एकेरी अवतरण चिन्ह, म्हणजे डबल इन्व्हर्टेड कॉमा आणि सिंगल इन्व्हर्टेड कॉमा. आता बघा, दुहेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात आणि ते कसं असतं तर बघा, दोनदा वर अशा प्रकारचं चिन्ह दिलेलं असतं, त्याला काय म्हणतात? दुहेरी अवतरण चिन्ह. कधी वापरतात तर बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसेच्या तसे दाखवण्याकरता. म्हणजे एखादी व्यक्ती बोलली आणि ते काय बोलली आहे हे दाखवण्यासाठी, म्हणजे जसंच्या तसं त्यांनी जे शब्द उद्गारले तोंडातून काढलेले आहेत ते जसेच्या तसे दाखवण्यासाठी काय करतात तर डबल दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, याच्या आधी कोण बोललं आहे हे लिहिणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय पुढचं लिहिता येत नाही. म्हणजे उदाहरणार्थ बघा, आई म्हणाली स्वल्पविराम उद्या येईन. म्हणजे बघा इथं दुहेरी अवतरण चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे आईच्या तोंडचे शब्द आहेत, उद्या येईन हे आईने बोललेलं आहे आणि ते जसंच्या तसं इथं लिहिलेलं आहे, म्हणून आपण काय केलेलं आहे, याला दुहेरी अवतरण चिन्ह दिलेलं आहे. हे झालं दुहेरी अवतरण चिन्ह. मग एकेरी अवतरण चिन्ह कधी वापरतात आणि कसे लिहितात तर एकेरी अवतरण चिन्ह हे अशा प्रकारे लिहितात आणि ते कधी वापरतात तर बघा, एखाद्या शब्दावर जोर देण्यासाठी किंवा वाक्यामध्ये एखादा शब्द खूप महत्त्वाचा असतो किंवा त्याला आपल्याला जोर देऊन बोलायचं असतं, त्यावेळेस तो तिथं काय करतात तर एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. उदाहरणार्थ बघा, प्रेम ही सुंदर भावना आहे, तर आपल्याला इथं प्रेम या शब्दावर जोर द्यायचा आहे म्हणून आपण काय केले, या शब्दाला एकेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिलेलं आहे. तसेच उदाहरणार्थ दुसरं बघा, दुसरं कधी वापरतात तर दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना, म्हणजे एखाद्या व्यक्तीचे मत आहे आणि ते आपण सांगतोय, परंतु जसेच्या तसं सांगतोय का नाही, तर त्याच्यामध्ये थोडा बदल करतोय किंवा आपले शब्द त्यामध्ये घालून सांगतोय, त्यावेळेस तो काय होतं तर तिथं एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. आणि ज्यावेळेस दुसऱ्याच्या बोलणाऱ्याचे तोंड जसेच्या तसे शब्द वापरतो त्यावेळेस दुहेरी अवतरण चिन्ह. आता बघा, शिक्षण म्हणजे बालकांचा सर्वांगीण विकास, हे एखाद्याचं मत आहे आणि आपण ते अप्रत्यक्षपणे इथं सांगत आहोत, म्हणून इथं काय केलेलं आहे, एकेरी अवतरण चिन्ह वापरलेलं आहे. पुढचं आहे विरामचिन्हातील पुढचं विरामचिन्ह आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजेच काय, कंजक्शन साईन किंवा हायपन असं इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात आणि ते छोटीशी रेष ओढून ते दर्शवलं जातं. उदाहरण आता बघा, कधी वापरतात संयोग चिन्ह, दोन शब्द जोडताना. आता बघा, मराठीमध्ये असे काही शब्द आहेत की ते जोडताना आपण काय करतो तर संयोग चिन्ह वापरतो. उदाहरणार्थ बघा, पती पत्नी, ते यावेळेस काय केलं आपण इथं संयोग चिन्ह वापरलेलं आहे. तसेच प्रेम विवाह याच्यामध्ये पण लिहिताना आपण काय केलेलं आहे इथं संयोग चिन्ह वापरलेलं आहे. आता दुसरं कधी वापरतात संयोग चिन्ह तर बघा, ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास, म्हणजे आपण कधी कधी लिहिताना काय होतं, इथं ओळ संपते आणि अर्धा शब्द त्यातला बाकी असतो, मग तो खाली लिहायचा असतो, त्यावेळेस काय करतो आपण तर संयोग चिन्ह वापरतो. उदाहरणार्थ बघा, आईने मला भाजी आणण्या. आता बघा, मला इथं साठी साठी जागा पुरत नाही म्हणून मला ते खाली लिहायचं आहे, म्हणून मग मी याच्यातील शब्द उरलेला आहे हे दर्शवण्यासाठी तर संयोग चिन्हाचा वापर केला आणि साठी खाली लिहिले आणि पाठवले असे मी वाक्य पूर्ण केले. तेव्हा काय करतात तर संयोग चिन्हाचा वापर करतात. आता पुढचं विरामचिन्हातील पुढचं विरामचिन्ह आहे बघा, अपसरण चिन्ह. अपसरण चिन्ह म्हणजेच काय, याला तर डॅश असे म्हणतात, म्हणजे छोटीशी रेष. संयोग चिन्ह आणि अपसरण चिन्ह लिहिताना थोडे सारखेच दिसतात. आता बघा पुढचं अपसरण चिन्ह कधी वापरतात तर बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास काय करतात तर अपसरण चिन्ह वापरतात. बघा, मी शाळेतून घरी आलो, पण आता इथं तो बोलता बोलता पुढे थांबलाय, त्याची विचार मालिका किंवा बोलणं त्याचं थांबलेलं आहे, मग त्यावेळेस काय करतात तर अपसरण चिन्ह देतात. पुढे अपसरण चिन्ह अजून कुठे वापरतात तर स्पष्टीकरण द्यायचे असल्यास. बघा, उदाहरणार्थ ती इमारत जी खूप उंच आहे, म्हणजे आता आपण ती इमारत म्हणतोय, परंतु त्या इमारतीबद्दल आपल्याला काय करायचं आहे, पुढं स्पष्टीकरण द्यायचं आहे, त्याची जास्तीची माहिती आपल्याला पुढे द्यायची आहे. त्यावेळेस काय करतो आपण तर अपसरण चिन्ह वापरतो, याला अपसरण चिन्ह असे म्हणतात. बघा मित्रांनो, मराठीमध्ये 9 विरामचिन्ह आहेत, परंतु आपण एक इथं जास्तीचं एक विरामचिन्ह ॲड केलेलं आहे. आपण याची पण माहिती आज बघूया. बघा, लोपचिन्ह. लोपचिन्ह म्हणजे असे टिंब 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 असं दिलं जातं. कधी वापरतात तर लोपचिन्ह बोलता बोलता खंडित झालेला मजकूर दाखवण्यासाठी काय करतात तर लोपचिन्ह वापरतात. उदाहरणार्थ बघा, माफ करा मी हे करू शकत नाही, म्हणजे माफ करा आणि आपण काय करतो तिथं थोडा वेळ थांबतो आणि मी हे करू शकत नाही, त्यावेळेस जी आपण मध्ये थांबतो त्याला काय म्हणायचं तर ते लोपचिन्ह असे म्हणायचं. त्याने खिडकीतून पाहिले, लोपचिन्ह, पण कोण दिसलेच नाही, म्हणजे मध्ये थोडा वेळ थांबतो, पाहिले म्हणजे पाहण्याची क्रिया त्याने एवढ्या वेळात केली आणि पुढे कोण दिसलेच नाही, त्यावेळेस आपण लोपचिन्ह वापरलेलं आहे. तिसरं आहे, बाबा उद्या लगेच आले तर, म्हणजे एखाद्या वेळेस आपण अंदाज बांधतो त्यावेळेस पण काय करतात तर लोपचिन्ह वापरतात. समजलं का मित्रांनो?
आज आपण काय केले? मराठीतील विरामचिन्हे पाहिली. त्याबद्दल ते विरामचिन्हे कशा प्रकारे लिहितात आणि केव्हा केव्हा वापरतात हे सर्व पाहिलं. तुम्हाला जर विरामचिन्हे हा घटक समजला असेल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye friends.